नाही नाही, तिला बोलवा सर, मी तर कारवाई करा तिच्यावर, ती तशीच करते काय. रक्तदान शिबिर.
सत्कार संपन्न होत नाही तोपर्यंत तुमच्या टाळ्या झाल्या पाहिजे. याच्यानंतर अतिशय कर्तव्यदक्ष अधिकारी माननीय आरती जाधव मॅडम, दामिनी पथक प्रमुख, छत्रपती संभाजीनगर.
ताई इकडे बघा. Thank you.
धावपळीच्या जीवनात वेळ कुणाजवळच नाही, प्रेमाखातर तरीही वेळात वेळ काढला आहे. आपल्या ह्या उपस्थितीसाठी नेहमी आपण स्मरणात राहाल. काही माणसं लक्षात राहतात, तुम्ही मात्र
या ना बाकीचे, या सगळे या. या, या.
प्रज्वलन करावं. एक छोटीशी ज्योत प्रतीक म्हणून काम करते, थोडा का होईना अंधार दूर करते, थोडा का होईना अंधार दूर करते. ज्योतीने ज्योतीला प्रज्वलित करूया, ज्योतीने ज्योतीला प्रज्वलित करूया आणि संस्काराचे नवे बीज मनामनात पेरूया. ज्योत होऊन जळताना पोळण्याची भीती नसते, ज्योत होऊन जळताना पोळण्याची भीती नसते. अहो भरभरून देणाऱ्याची ओंजळ कधीच रिती नसते, ओंजळ कधी.
आणू नका तुम्ही मनी हो जी जी र जी. मुलगा मुलगी समान असे करू नका तिचा हेवा हो. मुलगा मुलगी समान असे करू नका तिचा हेवा हो. खूप शिकवा मोठे बनवा तीच वंशाचा दिवा हो जी जी र जी. शिकून शानी मोठी होईल, शिकून शानी मोठी होईल, फेडील तुमचे पांग हो. तुमची पोरगी आम्हाला द्या अशी लागेल रांग हो जी जी र जी. फुलण्याआधी नख देऊनी खुडू.
नका तुम्ही कळीला, फुलण्याआधी नख देऊनी फोडू नका तुम्ही कळीला. संस्काराचा सुगंध देते मुलगी दोन्ही कुळीला. जी जी र जी. स्वतःचा तिला विचार करू द्या, येऊ द्या योग्य वयात हो. स्वतःचा तिला विचार करू द्या, येऊ द्या योग्य वयात हो. संसाराचं डोरलं तिच्या कोळेपणी बांधू नका तिच्या गळ्यात हो. जी जी र जी. प्रत्येक चोचीला चारा मिळतो हीच जगाची रीत हो. प्रत्येक चोचीला चारा मिळतो हीच जगाची रीत हो. चालीरीती अन परंपरांना उगीच बसू नका भीत हो. जी जी र जी. सुजान आपले राष्ट्र घडविना पवित्र विचार देऊया. सुजान आपले राष्ट्र घडविना सुपवित्र विचार देऊया. बालविवाह प्रतिबंधक शपथ आपण घेऊया. जी जी र जी. सांगून गेली सावित्री अन सांगून गेले संत हो. सांगून गेली सावित्री अन सांगून गेले संत हो. तेच सांगतो हात जोडून तुम्हाला अनंत हो. जी जी र जी. तेच सांगतो हात जोडून तुम्हाला अनंत हो. जी जी र जी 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 र जी.
पासून माणुसकी सेवा समूहासोबत जे ऋणानुबंध जुळले ते आज सगळ्यात कायम आहेत आणि भविष्यातही कायम राहतात.
हम तो प्रॉपरलाच है अभी. एक अभी पाँच बजे तक तो प्रोग्राम चालू है, बाद में फिर शाम में कांटेक्ट करता, बात करेंगे अपन, हाँ।
हा तिसरा कार्यक्रम जो मी आज तुमच्या सर्वांच्या समक्ष अटेंड करते. दरवेळेस कार्यक्रमात आम्ही प्रत्येक वेळेस सुमित भाऊ सुमित भाऊ त्यांच्याविषयीच बोलतो, पण आज सुमित भाऊची साथ देणारी त्यांची अर्धांगिनी आमची पूजा वहिनी यांच्याबद्दल काही बोलावं असं वाटतं.
हो गई, हो गई ना, हो गई ना. हाँ, चालू ही है, उसी से बात चालू है. हाँ हाँ, उसी से चालू है. हाँ हाँ, शाम में बोलता मैं, बात करेंगे अपन, हाँ.
गेल्या दहा दिवसांपूर्वी मी आणि वगाडे मॅडम वृद्धाश्रमात गेलो आणि फक्त एक सहज भेट देण्यानिमित्त गेलो आणि त्यावेळेस पाहिलं की एकदम आड रानात एकदम पत्र्याचे असे शेड जे अजून त्याचं कन्स्ट्रक्शन सुरू आहे अशा ठिकाणी सुमित भाऊ वहिनी मुलांसोबत तिथे राहतात आणि तिथं ते वृद्ध सुद्धा राहतात.
हाँ, अच्छी बात है.
एखादी आजची एक युवती तिला जर नवरा म्हटला की चल आपण अशा ठिकाणी जाऊन राहू, आपल्याला काहीतरी समाजकार्य करायचे, ती मुलगी त्या नवऱ्याला खुळ्यात काढणार आणि म्हणणार तुला जायचं तू एकटाच जा, नाहीतर मला तरी सोडून दे काहीतरी. कारण की महिला तक्रार निवारण केंद्रात काम करताना आम्ही बघतो बायका आता एकत्रित कुटुंबात नांदत नाही, सासू सासऱ्यांचं करत नाही, पण रस्त्यावर सापडलेल्या त्या वृद्धांचं करणारी ही माऊली, तिचं करावं तितकं कौतुक हे कमी आहे. आणि त्या लोकांसाठी स्वतः जेवण बनवणं, स्वतःच्या मुलीचं बघणं, सुमित भाऊंसोबत प्रत्येक कार्यक्रमात हजर राहणं, हे त्या जे काही करतायत तर त्या मला सिंधुताई दिसतायत त्यांच्यामध्ये. आणि त्यांनी आज हे जे काम करतायत तर त्यातून बऱ्याचशा महिलांनी आदर्श घेतला तर कधीच जगात वृद्धाश्रमांची गरज पडणार नाही असं तरी मला या मंचावर बोलावंसं वाटतंय. तर सर्व महिलांना हीच विनंती की आपण सुद्धा आपल्या पतीला समाजकार्यात सहकार्य करावे. आपल्याकडून जे काही होत असेल फुल ना फुलाची पाकळी आपण समाजासाठी द्यावी. मी म्हणत नाही की आपण खूप सारी दान देणगी द्यावी, खूप सगळं दान करावं, नाही, अजिबात नाही. तुमच्याकडून होईल तितकं. रस्त्यावर कुठं आपल्याला चालताना एखादी कचरा दिसला, बाटली फेकलेली दिसली, ती उचलून डस्टबिनमध्ये टाकलं, ते सुद्धा एक समाजकार्य आहे. तर आपल्या परीने शक्य होईल तितकं आपण समाजकार्य करावं. आणि आज बऱ्याच दिवसांनी कांबळे सरांची भेट झाली, तर सरांचा आणि माझा परिचय सुमित भाऊंच्या कार्यक्रमातच झाला, पण आम्ही परळीत आमची एकदा ओळख झाली होती. तर सर एक आदर्श शिक्षक आहेत, ते आपल्याला त्यांच्या वक्तव्यातूनच दिसून येत आहे. आणि सुमित भाऊ, आपण आपण हे जे कार्य करता आहेत समाजकार्य, ते असेच अविरत आपण माणुसकी सेवा समूहाच्या माध्यमातून चालू ठेवावं. आणि कुठेही अडचण पडली तर संभाजीनगर ग्रामीण मधला कुठलाच पोलीस स्टेशनचा प्रभारी अधिकारी किंवा कुठलाच अधिकारी असा नाहीये की तो आपल्याला नाही म्हणणार नाही. तर आपण असंच आमच्या माध्यमातून सुद्धा पोलिसांची मदत घ्यावी. आणि कवी मंगलदास मोरे साहेबांचा पण आज मी आभार व्यक्त करते की आपलं पुस्तक मी वाचलेले आणि ते खूप सुंदर आहे. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवते आणि सुलक्ष्मीला लक्ष्मीला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक सामाजिक सेवेची कशी संधी भरपूर असते हे मला सुमित भाऊकडून शिकायला मिळालं. बऱ्याच वेळा पूर्वी असं होतं, पोलीस खात्यात काम करत असताना बरेच प्रकरण असे अंगावर यायचे, आल्यासारखे वाटायचे आणि ती कटकट वाटायची डोक्याला की एखादा बेवारस मृतदेह सापडला किंवा खूप क्लिष्ट आजारात एखादा माणूस सापडला किंवा वेड्यासारखा एखादा फिरतोय, परंतु तो वेडा नाही, त्याला आजारपणातून पूर्वी समाज थोडा बहिष्कृत करतोय, असे जर काही प्रकरण आले किंवा ज्येष्ठ नागरिकांचे काही प्रकरण आले, काही भ्रूण हत्येचे, काही छोट्या छोट्या बाळांचे, अगदी दोन दोन महिन्यांचे बाळ सुद्धा आम्हाला सापडले होते. असे ज्यावेळेस मॅटर येतात त्यावेळेस माझी मी खात्यात असताना धारणा अशी होती की अशी जी प्रकरणं येतात ती प्रकरणं आली म्हणजे खिशाला आर्थिक भुर्दंड येतो, वेळ जातो, आम्ही आपल्याला प्रोसिजर करून त्याला काहीतरी विल्हेवाट लावायचा अशा प्रयत्नातून आपण त्या भूमिकेकडे मी बघत होतो पूर्वी. परंतु दोन हजार एकवीस साली सुमित दादाशी व्हॉट्सअपच्या माध्यमातून माझी ओळख झाली होती. त्यांचा संस्थेचा एक मी मेसेज वाचला होता आणि त्या मेसेजच्या माध्यमातून मी माझ्याकडे एक वृद्ध महिला होती, तिचे आई वडील नव्हते, तिला मी एक वेळ तिला दवाखान्यात पाठवून बघितलं होतं, परंतु ती दोन दिवसात परत त्याच ठिकाणी परत आली होती आणि गावकरी लोक तिथे काही मदत करत नव्हते. तर सुमित दादाला फोन केला, आणि सांगितलं की असं असं आहे, तिला मी दोन दिवसापूर्वी पाठवलं होतं, परंतु ती असं मला वाटतंय की ती जगणार नाही, पण तिला उपचाराची फार नितांत गरज आहे. सुमित दादाचा माझा फोन ठेवल्यानंतर सुमित दादा त्यावेळेस संभाजीनगरला होता आणि फर्दापूरला होतो. एक दीड तासामध्ये अँब्युलन्स तिथं आली. सुमित दादाची दोन माणसं पण आली. सागर भाऊ त्यावेळेस कदाचित त्या ठिकाणी होते. आणि मला पोचायच्या अगोदर त्यांनी फोन केला की सर त्या ठिकाणी आम्ही पोहोचलोय, लोकेशन आम्हाला पाठवा, नेमकं कुठे आहे. मी म्हटलं आता तर फोन केला तुम्ही इतक्या लवकर कसं काय संभाजीनगर? नाही, आम्ही जळगावून येतोय म्हणून. तर एक बरोबर एक तास आणि वीस मिनिटांनी तिथे अँब्युलन्स घेऊन माणूस हजर झाला होता. आणि त्या वृद्ध महिलेचे सोपस्कार सर्व सुमित दादा आणि त्याच्या टीमने केले होते. तो प्रसंग मला आजही आठवतोय. तेव्हापासून मी असं ठरवलंय की ज्या ज्या वेळेस अशी काही आपल्याला प्रसंग नोकरीमध्ये चालून येतील, जी संधी सुमित भाऊ शोधत असतो ती संधी मला शोधण्याची गरज पडत नाही, ती संधी मला चालून आली असते. आणि त्या तेव्हापासून वृद्ध, ज्येष्ठ आणि लहान मुलं जे विषय वगैरे साठी त्यांचा हे वापर होतो, अशा साठी मी सुमित दादांच्या मार्गदर्शनात काम केलं. या ठिकाणी आज सुमित दादाचं जे एवढा मोठा जो समूह आपण मला दिसतोय, जो की फक्त त्याच्याशी शब्दाने जोडला गेलेला आहे. आणि एवढं मोठं समाजकार्य जे की कोणत्याही पैसे देऊन किंवा कोणत्याही अडचणीतून वाट काढून जे सर्वसामान्य शक्य नसतं, नक्कीच सुमित दादाला दैवी आशीर्वाद असावेत, जेणेकरून असं वाटतंय की सर्वसामान्य कुटुंबातून आणि कोणताही आर्थिक अधिकार नसताना तो हे सर्व काम करतोय, तर मला त्याचा खूप गौरव वाटतोय. सुमित दादाचे मी या ठिकाणी मंचावर माझ्या आणि माझ्या कुटुंबाच्या वतीने खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. सुमित दादांनी मला या ठिकाणी बोलवलं आणि बोलण्याची व्यक्त करण्या होण्याची संधी मिळाली. मी या ठिकाणी असं जाहीर करतो की माणुसकी समूहाचा मी आजीवन सदस्य राहील आणि मला जरी या ठिकाणी राहिलो नाही, छत्रपती संभाजीनगरमध्ये आमची बदली तशी तीन चार वर्षासाठी असते, परंतु जरी राहिलो नाही, बाहेर जिल्ह्यात जरी गेलो तर माणुसकी परिवाराने जे मला सकारात्मकता माझ्या जीवनामध्ये आणली ती नक्कीच फैलवण्याचा मी प्रयत्न करेन. यासाठी मला जे जे सहकार्य लागेल सुमित दादाचं मी घेईलच. तसेच आज लक्ष्मी हिचा जो नववा वाढदिवस आहे त्याबद्दल मी माझ्या आणि माझ्या कुटुंबियातर्फे खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. या ठिकाणी बोलण्याची मला संधी दिली त्याबद्दल मी खूप खूप धन्यवाद करतो व्यक्त करतो. धन्यवाद.
भेटला असेल म्हणजे तुला जे आणून द्यायचे. बघा किती दुर्दैवी बाब आहे.
पण असो, आपण जातीन घरात जाळं करते आणि त्यातच गुरफटून मरते, आपल्याला त्यात गुरफटून मरायचं नाहीये. यांच्याकडे लक्ष देऊन जमणार नाही. आपण आपलं कार्य, आपलं काम, आपलं ध्येय जे आहे, माझं एकच ध्येय आहे की मला आयुष्यभर गाडगे महाराज म्हणून जीवन जगायचं आहे. माझा कुठलाही हेतू आणि उद्दिष्ट नाहीये. माझ्या वृद्ध सेवालयासाठी ज्या ज्या दानशूर दात्यांनी मदत केली, आज पाच गुंठे जागा या वर्षामध्ये आम्ही घेतलेली आहे आणि त्याचं लवकरच बांधकाम जटवाडा रोड राहापट्टी फाटा इथे होणार आहे. त्या बांधकामासाठी देखील दीड लाख रुपये देणगी सर्व दात्यांच्या निधीमधून जमा झालेली आहे. आता आमच्याकडे वृद्ध सेवालयाला सध्या सहा लोक आहेत. ह्या दीड वर्षामध्ये एकूण एकवीस लोक आपल्या वृद्ध सेवालयामध्ये दाखल झाली होती. त्यामध्ये जे लोकांचे नातेवाईक सापडले त्यांच्या घरी आम्ही त्यांना सुपूर्द केलं. आम्ही लोकांचे मायबाप सांभाळायचा ठेका घेतला नाही. आम्ही वृद्धाश्रम ही आमची संकल्पना नाही. एकदा परत स्पष्ट करून देतो, वृद्धाश्रम ही आमची संकल्पना नाही. आमच्या सेवा वृद्धाश्रमाचं नाव आहे माणुसकी वृद्ध सेवालय. रोडवरतून उचलून आणणे, नातेवाईक शोधणे आणि नातेवाईकाच्या ताब्यात देणे. जर नातेवाईक ऍक्सेप्ट करत नसतील तर कायदेशीर कारवाई करणे. एक छोटासा प्रसंग सांगतो. इथे आमच्या आरतीताई बसलेले आहे. माझ्याकडे एक वृद्ध आले होते अजिंठा पोलीस स्टेशन हद्दीतून. आठ दिवस राहिले मस्त. त्यांनी त्यांच्या गप्पा सांगितल्या. फुकणीने मारलं म्हणे सुनानं मला, फुकणीनं त्यांना दाखवले सगळे वळ. म्हटलं मारला असेल. रात्री पावसामध्ये वाघमोडे साहेब, रात्री दोन वाजता तुम्ही सीसीटीव्ही फुटेज चेक करा, भर पावसामध्ये हर्सूल पोलीस स्टेशनला जाऊन दोघंही ते आजोबाई ओले झाले होते आणि मी रात्रभर कायदेशीर कारवाई प्रशांत पोद्दार साहेबांकडे करून त्याला सेवालयात दाखल केलं. दहा दिवस सांभाळलं, ठेवलं, सगळ्या गोष्टी केल्या. अकराव्या दिवशी बाबा म्हणे मी एक चक्कर मारून येतो. बाबा गेले अं, ग्रामीणच्या आयुक्त कार्यालयात आणि मॅडमकडेच तो चार्ज आरती मॅडमकडे, आणि मॅडमकडेच बाबांनी जाऊन सांगितलं, म्हणे मॅडम ते पैसे मागू राहिले, म्हणे तिथं राहायचे. बघा किती दुर्दैवी बाब आहे. आपण म्हणतो ना, सुना त्रास देतात, सुना त्रास देतात, माय बाबा सांभाळत, माय बाबा सांभाळत. नाण्याच्या दोन बाजू आहे. मी वृद्ध सेवालय चालवतो म्हणून सांगतो, वृद्धांनी राग मानून घेऊ नये, कारण की आपण चिडचिड करतो आणि ती चिडचिड आपल्या मुलांना किंवा सुनेला सहन होत नाही, म्हणून आपला वाद होतो. यात दुसरं कुठलंही कारण नाही. आणि सुनांना आणि मुलांनाही सांगतो की वृद्ध हे नादान बाळासारखे असतात, त्यांच्याकडे आपण लक्ष देऊ नये, त्यांचा सांभाळ करणं हेच आपलं आद्य कर्तव्य समजावं, हीच आपली संस्कृती समजावी, त्यांना घराच्या बाहेर पडू देऊ नये, हेच आपलं ध्येय समजावं. आज एवढं बोलून मी दोन शब्द संपवतो, कारण की बरेच मान्यवर आहे, पुरस्कारार्थी खूप बाहेरून आलेले. इथे आवर्जून सांगतो, आमचे बालाजी कांबळे सर परळी वैद्यनाथचे आहेत, खूप छान उत्कृष्ट अँकरिंग करतात, आदर्श शिक्षक देखील आहेत. त्यांनी मला काल संध्याकाळी फोन केला की पंडितजी माझा गळा दुखतोय आणि मला अँकरिंग करायला जमणार नाही, तुमचा तुम्हाला हात जोडून विनंती आहे. मी सरांना एकच सांगितलं मेसेज करून, सर तुम्ही माझ्यापर्यंत आला की तुमची बॅटरी ऑटोमॅटिक चार्जिंग होईल मला पाहून आणि तुम्ही अँकरिंग करसाल. तेच झालं.
थांबून गेलाय तो.
आणि सर्वांचे मी एकदा पुन्हा सर्व पुरस्कारार्थींचे मनापासून स्वागत करतो आणि सर्व मान्यवरांचे स्वागत करतो.
चालू आहे का?
आपण वेळ दिला एवढा त्याबद्दल सर्वांचे मी धन्यवाद मानतो आणि आभार मानतो. दोन शब्द संपवतो.